शिवसेनेतील एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील गटाला धनुष्यबाण हे निवडणूक चिन्ह देण्याचा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निर्णयाविरुद्ध उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने दाखल केलेल्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात आता 20 ऑगस्ट रोजी अंतिम सुनावणी सुरू करण्यात आली आहे. मात्र या प्रकरणाचा निकाल आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी येणार की नंतर यावर संदिग्धता कायम आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि जयमाला बागची यांच्या खंडपीठानं सोमवारी सुनावणीत स्पष्ट केलं की हा मुद्दा बऱ्याच काळापासून प्रलंबित आहे आणि अनिश्चितता चालू ठेवता येणार नाही. त्यानंतर 20 ऑगस्ट रोजी याची अंतिम सुनावणी करण्यात येईल अशी तारीख आज सायंकाळी सर्वोच्च न्यायालयाच्या संकेतस्थळावर जाहीर झाली. मात्र त्यातही बदल होऊ शकतात असं कायदे तज्ज्ञांनी सांगितलं. विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांनी 10 जानेवारी 2024 रोजी एकनाथ शिंदे यांच्यासह सत्ताधारी गटातील 16 आमदारांना अपात्र ठरवण्याची उबाठा गटाची याचिका फेटाळली होती. त्या आदेशाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देताना उबाठा गटाने आरोप केला होता की विधानसभा अध्यक्षांचा आदेश स्पष्टपणे बेकायदेशीर आणि विकृत आहे आणि पक्षांतर करणाऱ्यांना शिक्षा करण्याऐवजी तोच गट खरा राजकीय पक्ष असल्याचं सांगून त्यांनी आरोपींनाच बक्षीस दिले. आजच्या सुनावणीत उबाठा गटाकडून बाजू मांडणारे वरिष्ठ वकील कपिल सिब्बल यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता या प्रकरणाचा लवकरात लवकर निकाल अपेक्षित असल्याचं सांगितलं. 2023मध्ये शिंदे यांच्या नेतृत्वाखालील पक्षाला विधानसभेतील बहुमताच्या आधारे निवडणूक चिन्ह वाटप करण्याचा विधानसभा अध्यक्षांचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाच्या निकालाच्या विरुद्ध असल्याचं सिब्बल म्हणाले. शिंदेकडून बाजू मांडणारे वरिष्ठ वकील नीरज किशन कौल म्हणाले की न्यायालयाने या मुद्द्यावर तातडीची सुनावणी घेण्यास आधीच नकार दिलाय. ज्येष्ठ वकील सिद्धार्थ शिंदे यांच्या मते 20 ऑगस्ट रोजी जेव्हा खटले अंतिम सुनावणीसाठी येईल तेव्हा न्यायालयीन नियमांच्या आधारे एकूण 3 वकील युक्तिवाद करू शकतील. उबाठा गटाच्या वतीने फक्त एक वकील, बहुधा कपिल सिब्बल, तोंडी युक्तिवाद करू शकतील, कारण ठाकरे एकमेव याचिकाकर्ता आहेत. शिंदे गटाच्या वतीनं एक वकील युक्तिवाद करू शकतील, जे बहुधा मुकुल रोहतगी असतील. भारतीय निवडणूक आयोग देखील प्रतिवादी असल्यानं निवडणूक आयोगाचे प्रतिनिधित्व करणारे एक वकील युक्तिवाद करतील. मुंबई प्रतिनिधी, Marathi S News.